बहिणींनो काळजी घ्या. देशातील, महाराष्ट्रातील सर्व बहिणींना समर्पित. जेव्हा एखादा नातेवाईक जसं की काका, मामा, शेजारी, चुलत भाऊ इत्यादी नातेसंबंध असणारा तुम्हाला म्हणतो, नाती तर आहेतच, पण मी तुला माझी मैत्रीण मानतो, तू आजच्या जमान्यातील मॉडर्न मुलगी आहेस, त्यामुळे जुन्या प्रकारांच्या नात्यावर विश्वास ठेवू नकोस. ही गोष्ट लगेचच तुमच्या पालकांना सांगा, कारण त्यांचे हेतू हे चुकीचे आहेत. फेसबुक फ्रेंड्स हे मैत्रीचं प्रतीक नाही. फेसबुकवरील मित्र म्हणजे निरुपयोगी मित्र. ते फक्त ऑनलाईन असतात. जोपर्यंत आपण त्यांना प्रत्यक्ष आयुष्यात भेटत नाही तोपर्यंत आयुष्यात काहीच फरक पडत नाही. तरी देखील तुम्ही इनबॉक्स आणि व्हॉट्सअपमध्ये व्हिडिओ कोटेशन शेअर करण्यास सुरुवात करत असाल तर काळजी घ्या. पुरुषांच्या हातकंड्या. अतिशय दुःखी होऊन डोळ्यात पाणी आणून वेदनादायी आवाजात ते तुमच्याशी बोलतील. पत्नीच्या मागासलेपणाचा त्रास सहन करत असल्याचे दाखवतील. आम्हाला खूप जुन्या विचारांची बायको मिळाली आहे म्हणून दुःख व्यक्त करतील किंवा बायकोच्या अवैध संबंधाचे खोटे बोलून सहानुभूतीही तुमची लुटणार. या उलट ते शब्दांचा वापर न करता तुम्हाला लुभावण्याचा प्रयत्नही करतील. तुम्हाला सुंदर आणि हुशार सांगून मोहित करतील. त्यांना अचानक तुमच्यात ऐश्वर्या, सानिया, कल्पना चावला हे दिसतील. तुमची तुमच्या आई आणि बाबांपेक्षा अधिक काळजी घेणे सुरू होईल. ते तुमच्या मदतीसाठी तत्पर तयार राहतील. ते तुम्हाला अशा भेटवस्तू देण्यास सुरुवातही करतील ज्या तुमच्या बाबा कधीच देऊ शकले नाहीत. त्यांच्याशी नाते असे बनते की अचानक भेटवस्तू वाढतात, घरी येणे वाढते. तुम्हाला कुठे बाहेर जायचे असल्यास ते स्वतः तुम्हाला सोडायला आणि घ्यायलाही येतील. असे जर घडत असेल तर तुमचा जीव त्यांच्या हाती गेला आहे, सावध राहा. नात्यांच्या नावाखाली कोणीतरी तुम्हाला लुटण्याच्या तयारीत आहे. कधी कधी आपल्याला त्यांचा हेतू चांगला वाटतो, परंतु त्यांच्या मनात काय चाललंय याबद्दल आपण काहीही सांगू शकत नाही. म्हणून सर्वांपासून सुरक्षित राहा. आई वडील, भाऊ बहिणीशिवाय कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण इतर सगळे तुमचा फायदा उचलण्यासाठीच संधीची वाट बघतात.